मिरजेत प्रभाग क्रमांक 20चा उमेदवार मीच, कोणी दिवसा स्वप्न पाहायचा प्रयत्न करू नये, योगेंद्र थोरात यांचा श्वेतपद्म कांबळे यांना टोला. उमेदवारीबाबत कोणतीही तडजोड झाली नाही, थोरात यांचा खुलासा. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये पाठिंबा जाहीर करण्यासाठी मिरज शहरातील सर्वपक्षीय नगरसेवक एकत्र आले होते. या बैठकीमध्ये RPI Athawale गटाचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना पाठिंबा जाहीर करून आगामी महापालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 20 बाबत योगेंद्र थोरात यांनी माघार घेतल्याची श्वेतपद्म कांबळे यांनी सांगून तडजोड झाल्याचं सांगितलं. पण याबाबत अशी कोणतीही तडजोड झाली नसल्याचे प्रभाग क्रमांक 20चे योगेंद्र थोरात यांनी खुलासा करून कोणीही दिवसा स्वप्न पाहण्याचा प्रयत्न करू नये असा टोला श्वेतपद्म कांबळे यांना दिला आहे. नगरसेवक कार्यकाळामध्ये प्रभाग क्रमांक 20चा सर्वांगीण विकास करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले आहेत. जनता ठरवेल कोणाला निवडून द्यायचं. प्रभाग क्रमांक 20मध्ये मी निवडणूक लढवून चारही जागा निवडून आणणार असा इशारा योगेंद्र थोरात यांनी दिला आहे.
आज ज्येष्ठ नगरसेवक माननीय आवटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गेस्ट हाऊसला आमच्या सगळ्या माजी नगरसेवकांची बैठक होती. बैठकीचे नियोजन हेच होतं की माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे साहेबांना सपोर्ट, आणि तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की गेली 2 वर्ष उघडपणे आम्ही त्यांना सपोर्ट करतो. लोकसभा असू द्या, त्यांची प्रत्येक गोष्ट असू द्या, आम्ही त्यांना सपोर्ट करतो आणि करणार, कारण आम्हाला त्यांचं काम आवडतं, कामाची पद्धत आवडते. त्यांनी कोणत्याही जाती धर्माचे, पक्षाचं कुणाचंही न बघता सर्वांची गोरगरिबांची कामं करतात. त्यामुळे त्यांना सपोर्ट द्यायला आम्ही त्या मिटिंगला गेलो होतो. आणि तिथं RPIचे युवक अध्यक्ष माननीय श्वेत भैया कांबळे पण आले होते आणि त्यांनी बोलता बोलता त्यांच्या वक्तव्यात बोलले की योगेंद्र थोरात माघार घेणार आहेत, मीच उभारणार आहे वगैरे. या गोष्टीवर सगळे तिथं हसले आणि त्याचीच एक बातमी करण्यात आली आणि ती सगळी फिरवली जात आहे. तर याचं मी स्पष्टीकरण देईन की माझं आणि त्यांचं असं कधी काही बोलणं झालं नाही आणि नगरसेवकाला पडलो होतो तरी मी काम करत होतो, निवडून आल्यावर पण केलं आहे. आणि आज 1.5 वर्ष झालं ती गेस्ट हाऊसची मिटिंग संपल्यानंतर पण आमचं काम सुरूच आहे. प्रभाग 20मध्ये आमचं काम सुरूच राहील. कुणी दिवसा स्वप्न बघायचा प्रयत्न करू नये. इथली जनता ठरवलेली आहे कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला घरात बसवायचे. आणि 5 वर्षात एवढे बदल केलेत, 40 वर्ष जी लोकं कामं झाली नव्हती सगळीच कामं संपवलीत. आज वार्डात 1 रुपया निधी आला तर कुठं करायचा हा विषय. शाळा झाल्या, हॉस्पिटल झाले, बौद्धविहार झाले, रस्ते झाले, गटारे झाले, ड्रेनेज झाले.
सगळेच विषय संपलेले आहेत. अशा वेळी मी माझा वार्ड सोडून दुसरीकडे का जाईल, हा एक विषय. आणि 7 नंबर किंवा 5 नंबर कोणी मला सांगायची गरज नाही, किंवा 20 नंबर माझ्या इथले लोक ठरवतील योगेंद्र थोरात नाही तर उभा राहायचं नाही. ते म्हणले नाही तर मी उभारणार नाही घरात, पण कोणी दुसऱ्यांनी ठरवायचं नाही. आणि लोकांनी मला सांगितलेलं आहे की एक मत तुम्हाला. आणि मी तर म्हणतोय सुरेश भाऊ खाडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 4च्या 4 सीटा आम्ही निवडून आणू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.